नाम स्मरण नित्य श्रीराम नाम भजन एका जनार्दना शरण
शरण.
ब्रह्मज्ञान हरी भजनी.
ब्रह्मज्ञान हरी भजनी. भक्ती प्रेमावीन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी.
ज्ञान नको देवा नित्य नवा तया माझी.
अभिमान कोणाला येतो? ज्ञानी माणसाला. अज्ञानाला येतो काय? येतो का? इथं मला सांगा येतंय, मलाच अभिमान येत आहे. मी कसं आहे पुरुषांना मग माझा सारखे ऐकायला पाहिजे. तू तुझ्या घरचा शाखा. इथं भजन प्रमाण आहे. श्रीराम नाम स्मरण यमवंदी त्याचे चरण, जगा काळ घाय आम्ही माता दिला पाय.
चरण
देवाच्या नावापेक्षा श्रेष्ठ जगात काहीच नाही. काही करायचं नाही आपण, तुम्ही करू नका, मी सुद्धा काय करीत नाही. होईन तेवढं, जेवढं कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, कवा बी म्हणा, कवा बी. आमच्या नाथबाबाचा हरिपाठ वाटा कवा वाचायचा, मग कवा देवाचं नाव घ्यायचं होती. दळिता कांडिता जेविता गेवाई राम वेळ वेळाने. असं कुणी म्हणायचं नाही, नाही बाबा मी अजून आंघोळच केली नाही, नाही मी अजून बरसच केला नाही, कसं देवाचं नाव घ्यावा? त्याला काही बंधन न लगे आंघोळी तोंड धुवावे, अर्थ चाड जीवे काही सुद्धा लागत नाही. कधी बी घ्या, सकाळी घ्या, दुपारी घ्या, झोपल्यावर घ्या, झोपीत घ्या, झोपीतून जागा झाल्या झाल्या घ्या. याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगतो, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, आपणच एकटे नाही, दोन्ही पक्ष पाही उतरती वास. माऊली दादाची आज पुण्यतिथी आहे, अध्याय संपलेला आहे. फुलं ज्याची त्याच्याजवळ असते. हा माऊली दादांनी जे सत्कार्य केलं त्यांच्या आश्रयाला, त्यांच्या पकाखाली आपण त्यांचे पिले आहोत. आणि त्यांच्या पकाखाली राहून जगायचं असेल तर आपण एकदा पुंडलिक वरदे हरीचा गजर करू. माऊली दादाच्या नावानं फुलं टाकायचा. थोडा जप घ्यायचा का माऊली दादाचा? काय घ्या थोडा जप घ्या ज्ञानेश्वर माऊलीची तेवढी तरी श्रद्धांजली परत आहे का नाही? घ्या थोडा जप कोणीतरी.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम, महाराज की जय, पवनसुत हनुमान महाराज की जय.
ज्या मा- भाविक भक्तांना माऊली दादाच्या प्रतिमेवर फुलं अर्पण करायचे, तिथं टोपले भरलेले आहेत. ज्यांना स्वतः जवळ येऊन प्रतिमेवर टाकायचे त्यांच्यासाठी फुलाचे टोपले भरलेले आहेत. आणि बाकीच्या मंडळींनी आता जेवण करायला बसायला काही अडचण नाही.